तर सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी स्मिता. तर आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, तर त्याचीच माझी आता तयारी चालू आहे. रिषभ आणि किटो दोन्ही शाळेत गेलेले आहे आणि सकाळची मी आंघोळ पण केलेली आहे. आणि आता मी काय केलं, झाडू पूर्ण सगळं स्वच्छ मारून घेतलं आणि आता बोलले चला लादी पुसून घेते. तर आता फटाफट मी लादी पुसून घेणार आहे आणि मला पूजाची पण तयारी करायची, उपवासाचं जेवण बनवायचं आहे, पोरांना काहीतरी खायला बनवायला पाहिजे ह्यांना पण, त्यासाठी आता माझी तयारी चालू आहे. आणि मी आज तुम्हाला माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन दाखवणार आहे की मार्गशीर्षचा पहिला गुरुवारचं माझं कसा रुटीन होता ते. तर लास्टपर्यंत बनून राहा आणि बघा मी काय काय करते, कसं मॅनेज करते सगळं, आणि पोरांना मी कसे संस्कार दिलेले आहेत ते पण बघा. पूजेच्या वेळेस ते कशी माझी हेल्प करतात, सगळं कसं मी करते तसं करतात, आमचे सगळ्यांचे आशीर्वाद घेतात. हे सगळं गोष्टी पोरांना शिकवायलाच पाहिजे. आता माझी लादी पुसून झाली, आता मला करायचं होतं दरवाजाला लेपन. तर आता मी दरवाजाला हे हळदीचं लेपन बनवलं आहे. वाटीमध्ये मस्तपैकी हळद घेतली, त्याच्यात पाणी घालून मस्त त्याचं लेपन बनवलेलं आहे आणि ते आता मी दरवाजाला लावणार आहे. ते बघा अशा प्रकारे मी दरवाजाला लेपन लावलं आहे. आणि काय आहे ना की आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे, तर लेपन करायलाच पाहिजे, कारण की देवी लक्ष्मीचा दिवस आहे, तर लेपन पाहिजेच पाहिजे ना आज. आणि आज उपवास आहे, त्यामुळे आता मी साबुदाणा काही भिजवला नव्हता, तर मी विसरले होते आणि मला तसं पण ते आवडतही नाही खायला. तर मी बोलले आता भोपळा तर माझ्याकडे होताच होता, तर मी बोलले चला आता त्याचंच काहीतरी यूज करते. तर मी आता काय करणार आहे, भोपळा कट करून घेतला आहे आणि त्याला असं ना छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे आणि ह्याला ना मी उकडून घेणार आहे. आणि सॉफ्ट एकदम उकडला ना की त्याला मी काय करणार आहे, थंड होऊ देणार आहे आणि नंतर आपलं दूध असतं ना, दुधात टाकून त्याचं मस्त असं खीरसारखं बनवून साखर टाकून खाणार आहे. खूप छान लागतं. आणि थोडंसं तूप टाकलं ना तर अजून त्याला टेस्ट येतं. आणि थोडीशी वेलची पावडर टाकली ना तर बस सोने पे सुहागाही झाला असं समजायचं. एवढं खीरसारखी टेस्ट लागते ना, खूपच छान. तर मी बोलले आता तर पालेभाज्या होत्या, तर कंटाळा आलेला, काय बनवू काय बनवू. तर मी बोलले आता चला खिचडीच बनवते पोरांसाठी आणि त्यांना खिचडी आवडते. पण आता मी काय केलं, 2 गाजर सोलून घेतल्या छोट्या छोट्या आणि बटाटा पण घेतला सोलून आणि यांना आता मस्त कट करून घेणार आहे आणि खिचडी बनवून टाकणार आहे. पटापट खिचडी बनवणार आहे आता. आणि उपवास असलं की असं वाटतं की आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, पण नाही, तसं होत नाही. उपवास असलं की जास्त राडा राहतो, कारण की सगळं तयारी करायचं असतं आणि थकवा पण असतो ना, आपण फक्त उपाशी राहतो ना. तर माझं काय राहतं ना, मला एक लय बेकार सवय, काम करत राहील काहीतरी पुसतच पुसत कंटिन्यू ते कपडा माझ्या हातात पुसायला राहतच ना, गॅसवर तरी पुस नाही तर खाली ओटा तरी पुस, ते पुसलं ना काय पुसलं तर ते परत परत घाण होणारच आहे ना स्वयंपाक होईपर्यंत. तर आता मी काय करणार आहे, भोपळा पण उकळायला ठेवला आहे, आता मी पटकन खिचडीला फोडणी देणार आहे. आणि फोडणी तर आपली तर बेसिकची असते खिचडीची, जे मोहरी जिरा भाज्या, भाज्या नाही आपलं हे भाज्याच बोलायला, बटाटे कांदा टमॅटो हिरव्या मिरच्या, सिमला मिर्च, गाजर, हे मी सगळं जे भाज्या अवेलेबल असेल ते टाकत राहते. आणि एक गोष्ट माझ्याकडून काय झाली, कुकरला तर मी खिचडी लावायला घेतली आणि बघितलं तर कुकरची जी सिटी असते ना ती सिटीच मी कचऱ्यात टाकून दिली. माझ्या लक्षातच नाही, 2 शिट्ट्या अशा मी टाकून दिल्या. मी कसं ओल्या कचऱ्यासाठी बेसिंगजवळ डस्टबिन ठेवते ना छोटावाला, तर असं जेव्हा आपण बेसिंगची जाळी काढतो आणि त्याच्यातला कचरा वगैरे असतो ना त्याच्यात तो गेली असेल, पडली असेल, आपण कसं घासायला काढून सगळं कुकरचं पोस्टमॉर्टम करून सगळं कुकर बेसिंगमध्ये टाकतो ना पारपाट काढून, तर त्या जाळीमध्ये ते गेले असतील तर कदाचित मी 2 शिट्ट्या, 2 कुकरच्या 2 शिट्ट्या टाकून दिलेल्या आहेत. आणि लावलं, खिचडी झाली, फोडणी गेली, तडका लावला, पाणी पण टाकलं आणि बघायला गेले तर कुकरचं झाकणाला सिटीच नाही, शोधून शोधून थकले. मग अशीच शिजवून घेतली, मला पातेल्यात केलं काय आणि कुकरमध्ये केलं काय सारखंच झालं. <laughs> तर जाऊ दे आता असो, तर ते झालं ते झालं गेलं. आता त्याच्यामध्ये पण शिजणार आहे, त्याच्यात थोडं टाईम लागला, पण असं कुकरमध्ये केलं असतं तर फटकन एका सिटीमध्ये होऊन गेलं असतं. तर चला असू द्या, काय होत राहतात मिस्टेक. मी जास्तच केली, 2 सिट्या हरवल्या म्हणजे डस्टबिनमध्ये टाकून दिल्या नवीन. आता तो एक खर्च वाढला ना, आता मग नाही म्हणे 50-1 रुपयाला तर ती सिटी भेटत असेल, तर ते आता मला सिटी दोन्हीचं झाकण न्यायला पाहिजे आणि ते शिट्ट्या घेऊन यायला पाहिजे आता. आणि ते कसं ना, आपण जरी शिट्ट्या घेऊन गेलो ना, एक तर आपल्याला त्या सिटींची सवय असते ना, ते नीट चालतं नाही चालतं, मग लिकेज होत राहतं, मग ते एक डोक्याला नुसतं ताण राहतं. तर आता ते झालं, मी आता ते सगळं कुकरला खिचडी लावले, भोपळा उकळायला ठेवला आहे. आणि आता मी बोलले थोडं टाईम येतं ना, आता थोडंसं पाट ठेवते आणि रांगोळी काढून घेते. मी कसं जसं टाईम भेटेल ना तसं मॅनेज करत राहते, थोडी थोडी तयारी करत राहते. आता मला थोडंसं मध्ये टाईम होतं तर मी बोलले आता रांगोळीला पण जास्त टाईम लागतो ना, बोललं तरी आपण जे प्रॅक्टिस आहे त्यांना पटकन होते, पण आपल्याला काय एवढे प्रॅक्टिस नसते, मग ते साच्यानी काढा, हे करा ते करा, त्यामुळे मला तर अर्धा एक तास तर जातोय जातोच त्याच्यामध्ये. तर मी असं एकदम स्लो स्लो अशी काढत होते ना साच्यामध्ये. पहिले दोन्ही बाजूला पिंक कलर केला, मग त्याच्यावरती साच्याने अशी रांगोळ काढली, मग बाजूला 2 फ्लावर काढले, मग बाजूला स्वस्तिक काढले. असं काढत काढत मस्त दहा दमादमाने माझा कार्यक्रम चालू होतं. आणि मध्ये मध्ये मला थोडंसं मदत करायला माझं किट्टू पण होतं, म्हणजे पसारा करायला इकडे तिकडे सगळं रांगोळ्या पसरत होतं. मम्मी हे करू, मम्मी ते करू. पोरांचं काय, त्यांना आपण काय केलं की त्यांना पण उत्सुकता राहते ना की काय करते. जाळीनं मी कशी साळत होते ना, तर तो बोलतो मम्मी मी पण साळे. आणि अशी मी मस्तपैकी त्याच्या झिकझॅकवाली अशी ना बॉर्डर बनवली, काहीतरी असं वेगळं करायचं. मला थोडं प्लेन दिसत होतं तर मी बोललं असे बॉर्डर बनते, आणि त्याने पण थोडंसं त्याला लुक आला असं मला वाटतं. तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं ते. तर हे बघा अशा प्रकारे आता मी स्वस्तिक पण काढून घेणार आहे. आणि स्वस्तिकचे पण माझ्याकडे सगळे साचे आहेत, पायाचे, स्वस्तिकचे. आणि मला एक सवय, मी काही मला रांगोळ्याचे साचे दिसले की मी घेऊनच येते. माझ्याकडे कितीतरी असेल असे रांगोळीचे साचे, असे लांबवाले स्वस्तिक, ओम, पायाचे, फुलाचे, असे बरेच असे साचे आहेत, असे वेगवेगळे प्रकारचे आहेत आणि मला छान पण वाटतात आणि ऑनलाईन पण मी मागवत राहते. तर आता रांगोळी काढून झाले, आता मी आले किचनमध्ये. आता सगळ्यांचं आमचं, मी तर काही उपवासाचंच खाल्लं पोरांनी पण खिचडी वगैरे खाल्ली. तर आता बोलले पटकन भांडी घासून घेते, तर फटाफट आता भांडी घासून घेणार आहे. म्हणजे तेवढं किचन मोकळा ना, मग संध्याकाळच्या जेवणाला पण तयारीची आपल्याला बेसिंगमध्ये राडा, घरामध्ये किचनमध्ये राडा असला तर आपण स्वयंपाक कसं करणार. तर त्यामुळे मी आता पटकन असं बेसिंगमधले सगळे भांडी घासून घेणार आहे फटाफट. भांडी घासून झाले की मग पूजाला तयारी करणार आहे. भांडी घासले की पूजाची तयारी चालू होणार आहे, कारण की पूजा मांडायची आहे. बाई बघा आता माझी भांडी घासून सगळे झाले, आता मी मांडते पूजा. तर अशा प्रकारे मी मार्गशीर्षची गुरुवारची अशी पूजा मांडते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मी लास्टपर्यंत सकाळ ते संध्याकाळचं जेवणापर्यंत तुम्हाला सगळं रुटीन दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. मध्ये मध्ये प्लीज <laughs> हे पुढे स्किप नका करू. मी सगळं काही माझं जे आहे ना डेलीचं रुटीन ते तुम्हाला गुरुवारचं सगळं दाखवणार आहे, जेवणापर्यंत संध्याकाळच्या स्वयंपाकपर्यंत सगळं दाखवणार आहे. तर हे बघा मी आता देवीचं असं मुकुट वगैरे कळश आहे ते सगळं मांडलं आहे. दोन गणपती आणि महालक्ष्मीची मूर्त्या पण ठेवल्या, त्यांना पण मग फुलं वगैरे अर्पण करून आंघोळवर स्नान करून त्यांना मी पण मांडलेलं आहे. वटीचं सामान मांडलं आहे, फळं मांडलेत आणि श्रीयंत्र पण मांडून ठेवलं आहे. आणि सगळ्यात पहिला दिवा लावायला पाहिजे, तर दिवा पण मी लावून घेतलेला आहे पूजाच्या आधीच. आणि धूप पण लावले, आता धूपाला पण मी मस्त लावून घेतलेला आहे आणि अगरबत्ती पण लावलेली आहे. आता माझी पूर्ण पूजा अशी रेडी होत आलेली आहे. पान वगैरे हे नव्हते तर ते घेऊन आले. देवीला वेणी वगैरे हार दागिने सगळं घातलेलं आहे आणि अगरबत्ती पण लावली आणि मस्त असं डेकोरेशनसाठी थोडे थोडेसे असे फुलं पण छान लावले आणि थोडंसं पाट पण ठेवला आहे तिथं आपल्याला प्रसाद वगैरे ठेवायला ते बरं पडतं म्हणून थोडासा असं चौरंग मी आणला होता. जेव्हा मी मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे सामान आणायला गेलेले ना तेव्हा ते चौरंग आणला. मला काहीतरी त्यांनी 100 रुपयाला तेवढसा चौरंग दिला, पण असं छान आहे डिझाईन, पण मला आवडला, लाकडाचा आहे त्यामुळे मी ते घेऊन आले. आणि दोन वरती एक आणि खाली एक दिवा लावला. तर आता माझी पूजा वगैरे सगळं मांडून झालं, संध्याकाळ झाली. आता हे आले, आता माझा चहाचा टाईम पण होता आणि भाज्या सगळं घेऊन आलेले ना, तर त्यांना बोलले अहो माझी आज उपवास आहे, मला थोडीशी मदत करा. तर ते पण माझ्याकडे मदत करायला बसले आणि असं बरं वाटतं ना की बोलत बोलत थोडेसे कामं पण होत राहतात ना, आणि त्यांना आणि त्यांच्यासोबत थोडेसे गप्पा मारत मारत चहा पण पितो, ते उपवास होता ना संध्याकाळचं, त्यांना पण चहा दिला, त्यांचं पिऊन झालेलं आणि मी पित होते, कारण की त्यांना मला देईपर्यंत त्यांनी गरम गरम चहा पिऊन पण घेतला. आणि मला कसं गरम चहा प्यायची सवय नाही, मला थंडच आवडतं, कारण की मला गरम चहा पिला ना की लगेच मला चटका बसतो जिभेवरती, त्यामुळे मी गरम चहा नाही पित, थंडच. आणि ते झालं मग ते पालक निवडतायत आणि मी बनवते इथं गाजरचा हलवा पण बनवायचा. तर मी बोलत बोलत गाजर पण सोलून घेतले आणि त्यांना किसायला दिले. मी नाही किसले कारण की मला तेवढा टाईम ते किसेपर्यंत मी इकडं भाजीचे वगैरे सगळं पीठ मळून वगैरे सगळं रेडू करून घेते. त्यांना तेवढे भाजी तोडेपर्यंत मी चहा पिला आणि बोलत बोलत असं कसं पटकन कामं पण होतात आणि असं कंटाळा पण नाही येत ना एकट्या माणसाला, असं बोलत बोलत राहिलं की पटकन असं कामं होत राहतात.
तर मी बोलत बोलत गाजर पण सोलून घेतले, ते पालक निवडतायत आणि मी त्यांना गाजर खिसायला दिले की मी पटकन पीठ मळून घेणार आहे. आणि बाकीची तयारी आपल्या भाजीची, बटाटे पण मी उकडायला ठेवलेले आहेत आणि दूध पण गरम करायला ठेवलेले आहे, कारण की ह्याच्यासाठी ना आता गप्पा गोष्टी करत करत सगळं झालं त्या आणि त्यांचं काय फोन बघणं आणि हे त्याच्या कामामध्ये त्यांना पटकन काही सुचत नाही, मध्ये मध्ये फोन तरी बघतील नाही तर काहीतरी.
तर अशा आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. तर
आणि असं आपल्याला टाईम तरी कुठं भेटतो गप्पा गोष्टी करायला. असं तर आपण आपल्या कामात बिझी असतात, ते कामावरून येतात, ते खाणं पिणं आणि त्यांना पटकन झोपणं ह्याच्यातच त्यांचा टाईम निघतो, ते पण दिवसभर थकून येतात. तर आता आमचं ते झालं, आता मी दिले आता पटकन बटाट्याच्या भाजीला फोडणी दिली, पीठ पण मळून घेतलं, भजेचं पीठ पण मी रेडी करून ठेवलं आणि पटकन आता भाजीला पण फोडणी दिली आणि गाजरचा हलवा पण मी केला. आणि फटाफट आता काय करणार आहे, पुऱ्या पण लाटून घेणार आहे, म्हणजे एकदा सगळं होऊन जाईल ना. आणि गाजरचा हलवा शिजेपर्यंत मी काय करणार आहे, पुऱ्या पण लाटून घेणार आहे. फटाट्याची भाजी तसं रेडीच आहे आणि भाजी निवडेपर्यंत माझा भात पण झाला होता. तर अशा प्रकारे एका तासामध्ये एवढं सगळं स्वयंपाक बनवून जाते बघा. अशा प्रकारे पुरीसोबत खायला बटाट्याची भाजी केली आहे मी आणि बटाट्याची भाजी पण होऊन झालेली आहे. आणि मी तुम्हाला गाजरचा हलवा पण दाखवते कसा बनवला आहे ते, तो पण मस्त छान असं बनलेला आहे. आणि मला काय ना, उपवास असलं की असं किती पदार्थ बनवावं असं वाटतं. काही जर फंक्शन असलं, काय सण असला तर ना मला असं वाटतं किती वस्तू बनवाव्या खायला, असं माझं खूप मला थिंकिंग असतं. कुणी आपल्या घरी जरी जेवायला आलं तरी मला वाटलं अशा किती काय गोष्टी बनवाव्या आपण जेवण्यासाठी, मला असं ती बनवायची खूप उत्सुकता असते. आणि माझं उपवास असलं ना, मी काही 2-4 रेसिपी तर माझ्या असताच असतात. पुरी भाजी तर असतेच असते, ते एक मला खूप मोठं असं वाटतं मला आणि मला आवडतं पण पुरी भाजी खायला. तर हे बघा मी मस्तपैकी असे त्रिकोणमध्ये शॉर्टकटमध्ये पुऱ्या उरकवलेल्या आहेत आणि फटाफट होतात आणि एकदम बलूनसारख्या फुलतात. आणि पुऱ्या पण माझ्या रेडी झाले बघा. आता भजे पण तळायला घेतले आणि हलवा पण माझं चालत होतच आलेला आहे आणि ते पण दूध आटेपर्यंत मस्तपैकी मी करणार आहे. आणि हे पालकचे भजे ते पण एवढे टेस्टी बनलेले ना खूपच. तर हे बघा गाजरचा हलवा पण चालू आहे. ह्याचं तर आता थोडंसं पाणी अजून राहिलेलं आहे, त्याला पाणी आटेपर्यंत मी मस्त असं शिजून घेणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये साखर टाकणार आहे. ड्रायफ्रूट तर पोरं खातच नाही, मग काढून टाकतात ना, मग म्हणून मी ड्रायफ्रूट टाकलेच नाही, अशीच साखर टाकली आणि असंच करून घेतला. आणि भजे पण त्यांना आवडले. कढी पण बनवली आहे, सॉरी कढी नाही दाखवली तुम्हाला, पण मी कढी पण बनवली, कारण की पुरी भाजी, बटाट्याची भाजी आणि पुरी आणि कढी हा आमचा मेनू आहे. म्हणजे मला तिन्ही गोष्टी सोबत लागतातच. तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि हे बघा धूप वगैरे लावले, पोथी वाचन झाला, सगळं झालं. आता आम्ही आरती करून घेत आहे आणि आरतीला आम्ही सगळे सोबत असतो. पूजेला कथन वगैरे करायला पण आम्ही सगळं सोबत असतो. माझे दोन्ही पोरं माझ्यासोबत बसलेले असतात, माझे मिस्टर पण, माझे रिषभचे पप्पा पण, ते पण असतात बसलेले. आता आरती करत आहे.
आणि अशा प्रकारे आमचं डेलीचं मार्गशीर्ष महिन्यात काही सण त्योहार काही असो, आमच्या अशीच तयारी असते. आणि याबद्दल मोठ्या पोराने पण, माझ्या रिषभने पण आरती केली, मी पण केली, छोट्याला पण दिली. आता तो सगळ्यांना आरती देत आहे. आणि माझं किटू पण आहे इथे. किटूचं मोबाईलमध्येच बिझी राहतं. <laughs> त्याला काय झालं आज मिस्टेक, त्याच्या पप्पाने त्याला उलटा शर्ट घातलेला आहे. आता सगळं झालं, आता एकामेकाचा आमचा आता आशीर्वाद घ्यायचं होतं. मी माझ्या मिस्टरांचे पाया पडले, पोरांनी माझा आशीर्वाद घेतला, त्यांचे पप्पांचे आशीर्वाद घेतले. हे असे संस्कार पोरांमध्ये पाहिजेच पाहिजे, कारण की आपण सांगायला नको की बाबा तू आमचे पाया पड, ह्यांचे पाया पड, त्यांचे पाया पड, त्यांचं ते मनानेच आपले पाया पडतात. तेवढं मी संस्कार दिलेले त्यांनी. आता माझे मिस्टर, म्हणजे रिषभचे पप्पा पण, सॉरी मिस्टरच येतं तोंडामध्ये, तर ते पण आता काय ना माझ्या छोट्या किटूला घेऊन ते पण देवीचे नमस्कार करतायत. आणि असंच आहे आमचं मार्गशीर्ष महिन्यातलं रुटीन. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला ना, प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला मोटिवेशन मिळतो आणि त्यामुळे मला पण व्हिडिओ बनवायची अशी उत्सुकता राहते. आम्ही एवढी मेहनत करतो, आम्ही तुम्हाला काही सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत, प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा आहे माझा मंदिर आणि मी पण आता माझे <laughs> पती परमेश्वरचा आशीर्वाद घेणार आहे. तर काय आता डोक्यावर पदर घ्यायलाच पाहिजे ना, आपली भारतीय संस्कृती आहे ती. तर मी साडी तर काही कधी काय घरात फंक्शन पूजा वगैरे असले तरच असते. आणि बघा हे आमचा आजचा मेनू आहे. तर आता आम्ही सगळे जेवायला ताट वाढला, गाईला खाऊ घालून आले आणि आता आम्ही सगळं असं सोबत जेवायला बसलेलो आहोत. आणि माझा प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असा होता आमचा आजचा रुटीन मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारीचा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.